नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत नोंदणी व मुद्रण विभागात या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. यामध्ये मित्रांनो तुम्हाला गट ड चौदा शिपाई पदाची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्याचाच या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला हॉल तिकीट्स या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो या ठिकाणी नोंदणी व मुद्रांक विभाग महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. यामध्ये मित्रांनो याच्या महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये मित्रांनो जी हॉल तिकीटची लिंक आहे त्या ठिकाणी तुम्हाला जे होमपेज आहे त्यावरती तुम्हाला येणार आहेत. यामध्ये जी लिंक आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, तर मित्रांनो अशा पद्धतीने या ठिकाणी लिंक तुम्हाला येणार आहेत. ह्या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तेथून तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. मित्रांनो ह्याची एक्झाम असणार तुम्हाला पंचवीस सहा, याच्या मित्रांनो तुम्हाला हॉल तिकीट असणार मित्रांनो पंचवीस सहा दोन हजार पंचवीस ते या ठिकाणी कॉल लेटर आठ सात दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला डाउनलोड करायचे आहे. त्याचबरोबर डाउनलोड करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला कॅन्डिडेट लॉग इन हे ऑप्शन तुम्हाला येणार आहे. त्यामध्ये इंग्लिश आणि हिंदी मराठी हे दोन लँग्वेज असतात, त्यामध्ये तुम्हाला जी लँग्वेज आहे ते ठिकाणी सिलेक्ट करा. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला नंतर रजिस्ट्रेशन किंवा रोल नंबर हे विचारलं जाणार आहे. यामध्ये तुम्ही फॉर्मवरती तुम्हाला जो रजिस्टर नंबर आहे तो येणार आहे आणि तुम्हाला ज्यावेळेस हॉल तिकीट आलेला आहे त्यावेळेस तुमचा जो रोल नंबर आहे तो सुद्धा या ठिकाणी आलेला आहे. यामध्ये तुम्हाला रोल नंबर किंवा रजिस्टर नंबर तो जसा तसा आहे तुम्हाला टाकायचा आहे. आणि आता पासवर्ड आहे, या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला पासवर्ड हा रजिस्ट्रेशन करता एक जो पासवर्ड आला तो टाका किंवा जन्मतारीख जी कोणती जन्मतारीख आहे ती तुम्हाला टाकायची आहे. आता मित्रांनो लक्षात घ्या, जन्मतारीख ह्या पण कशा पद्धतीने टाकायची आहे तर लक्षात घ्या D D M M Y Y म्हणजे जर समजा एक जानेवारी दोन हजार जन्मतारीख असेल तर शून्य एक वजा शून्य एक वजा डबल झिरो अशा स्वरूपात तुम्हाला जन्मतारीख टाकायची आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघितलं जन्मतारीख आलेली आहे, महिनासुद्धा आलेला आहे आणि वर्ष आलेलं आहे. लक्षात घ्या, अशा स्वरूपाचा महिना, वर्ष आणि तारीखसुद्धा टाकायची आहे. ज्यांची या ठिकाणी जन्मतारीख एकोणीसशे नव्याण्णव असेल त्यांनी फक्त नव्याण्णवच टाकायचे आहे आणि ज्यांची जन्मतारीख दोन हजार तीन असेल किंवा जी योग्य असेल त्या ठिकाणी शून्य एक शून्य दोन शून्य तीन अशी तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर हा कॅप्चा येतो, या ठिकाणी कॅप्चासुद्धा तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ओके, अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी I D password टाकलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला लॉग इन हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. फक्त या ठिकाणी तुम्हाला जे लॉग इन ऑप्शन तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुमचा या ठिकाणी हॉल तिकीट्स अशा पद्धतीने तुमच्या या ठिकाणी डाउनलोड होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला क्लिक टू प्रिंट हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करून प्रिंट करा किंवा P D F file download करू शकता. ओके, तर मित्रांनो ही जाहिरात आहे. या ठिकाणी तुम्हाला अभ्यासक्रमसुद्धा या ठिकाणी असणार आहेत. यामध्ये तुम्हाला अभ्यासक्रम बघितला तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी एकूण शंभर प्रश्न असणार आहेत आणि दोनशे मार्कांनी तुमची एक्झाम असणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला इंग्रजीमध्ये या ठिकाणी पंचवीस प्रश्न पन्नास गुण असणार आहेत. त्याचबरोबर मराठी असणार आहे, त्यासाठी मित्रांनो तुम्हाला पंचवीस प्रश्न पन्नास गुण असणार आहेत. सामान्य ज्ञान असणार आहेत पंचवीस प्रश्न पन्नास गुण आणि अंकगणित बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित असणार आहेत पंचवीस प्रश्न पन्नास गुण, अशी शंभर प्रश्न असणार आहेत आणि दोनशे गुणाची एक्झाम असणार आहेत. यामध्ये इंग्रजी हे इंग्रजीमधून असणार आहेत, राहिलेले तीन विभाग या ठिकाणी मराठी आणि इंग्रजीमधून तुम्हाला असणार आहेत. ह्यासाठी मित्र तुम्हाला कालावधी असणार आहेत, प्रत्येक घटकासाठी तीस तीस मिनटं असणार आहेत आणि एकशे वीस मिनिटांमध्ये दोन तास वेळ असणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक उत्तर या ठिकाणी पाच पर्यायी प्रश्न असणार आहेत, म्हणजे प्रत्येक प्रश्नात या ठिकाणी पाच पर्यायी प्रश्न असणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी सदर परीक्षेमध्ये नकारात्मक गुण नसणार आहेत, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नसणार आहेत. फक्त या ठिकाणी I B P S G normalisation process असते ती या ठिकाणी सरळ सेवन या ठिकाणी नॉर्मलायझेशन प्रोसेस तुम्हाला असणार आहे. ओके, तर मी तो अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी नोंदणी व मुद्रण विभागाचे हॉल तिकीट्स काढू शकता. व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.